नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
भारतीय जनता पार्टी मावळ विधानसभा निवडणूक प्रमुख रवींद्र भेगडे युवा मंच यांच्यातर्फे मावळ तालुक्यातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सन्माननीय व्यक्तिमत्वांचा मावळ रत्न पुरस्कार सन्मान सोहळा भेगडे लॉन्स, वडगाव मावळ येथे मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला. कार्यक्रमाला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाल्यानं मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या अडचणीमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याची चर्चा तालुक्यात रंगू लागली आहे. विधानसभा निवडणुकीच्या तारखा जरी अजून जाहीर नसल्या तरी रवी आप्पा ज्या प्रमाणात मोठमोठ्या कार्यक्रमांचं आयोजन करतायत ते पाहून रवी आप्पा आता माघार घेणार नसल्याची चर्चा भाजपसह सर्व पक्षातील नेते करताना दिसत आहेत. मात्र ग्रामीण आणि शहरी भागात रवी भेगडे यांची वाढत चाललेली क्रेज आमदार सुनील शेळके यांची डोकेदुखी ठरणार आहे. भेगडे लॉन्स येथे झालेल्या या भव्यदिव्य कार्यक्रमात सन्मान मूर्तीमध्ये हरिभक्त पारायण डॉक्टर सदानंद मोरे संत साहित्य, रामदास आप्पा काकडे उद्योग, हरिभक्त पारायण बाळासाहेब महाराज काशीद अध्यात्म, सूर्यकांतजी वाघमारे समाजकारण, श्रीमती सुरेखाताई जाधव समाजकारण, रामनाथ शेठ वारिंगे बैलगाडा क्षेत्र, सेजल विश्वनाथ मोईकर क्रीडा या सन्माननीय स्थानिक मावळवासियांना समारंभपूर्वक गौरवण्यात आलं. सर्व सन्मानार्थींनी कृतज्ञता व्यक्त करतानाच रवींद्र भेगडे युवा मंचाचे आभार मानले. या प्रसंगी प्रतिक्रिया व्यक्त करताना रवींद्र भेगडे म्हणाले, मावळ तालुका हा जगद्गुरू संत श्रेष्ठ तुकाराम महाराज आणि शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी या भूमीसाठी योगदान देऊन मावळचा नावलौकिक वाढवलाय. याच विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सन्माननीय व्यक्तिमत्वांचा गौरव करण्यासाठी माझ्या सहकाऱ्यांच्या वतीनं मावळरत्न पुरस्कार सन्मान सोहळा आज संपन्न होतोय. वरील सन्माननीय मान्यवरांच्या कर्तृत्वानं इतर जण प्रेरणा घेतील आणि मावळची घौडदौड अशीच कायम राहील. या प्रसंगी माजी राज्यमंत्री मदनजी बाफणा, माजी राज्यमंत्री संजय उर्फ बाळा भेगडे, पुणे जिल्हा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय पैलवान चंद्रकांत दादा सातकर, संत तुकाराम सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष माननीय श्री बापूसाहेब अण्णा भेगडे, पुणे जिल्हा सहकारी बँकेचे संचालक माननीय श्री ज्ञानेश्वर दाभाडे, भाजप किसान मोर्चा प्रदेशाध्यक्ष माननीय श्री गणेश तात्या भेगडे, दूध संघाचे संचालक माननीय बाळासाहेब नेवाळे, मावळ भाजप अध्यक्ष श्री दत्तात्रय गुंड, राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते माननीय बबनराव भेगडे, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष श्री गणेश शेठ खांडके, भाजप ज्येष्ठ नेते निवृत्ती भाऊ शेटे, भाजप ज्येष्ठ नेते एकनाथराव टिळे, माजी अध्यक्ष मावळ भाजप प्रशांत अण्णा ढोरे, माजी सभापती गुलाबकाका म्हाळसकर, विठ्ठलराव शिंदे, माजी उपसभापती शांताराम बापू कदम, प्रदेश भाजप सदस्य जितेंद्र बोत्रे, प्रदेश भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष बाळासाहेब घोटकुले, लोणावळा शहर भाजप अध्यक्ष अरुण लाड, देहूरोड शहर भाजप अध्यक्ष रवींद्र उर्फ लहुमामा शेलार यांच्यासह मावळ विधानसभा मतदारसंघातील सर्वपक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, नागरिक आणि रवींद्रआप्पा भेगडे युवा मंचचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, वडगाव मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.